गणपती बाप्पा मोरया. माघी गणेशोत्सव का साजरा केला जातो? भाग 3. आपला कर्दनकाळ, आपला मृत्यू अजून जिवंत आहे, तो अजून मेलेला नाही हे असुर विसरले नव्हते. ते महोत्कटला मारण्याची संधी शोधतच होते आणि एके दिवशी ती संधी त्यांना भेटली. आपला पुत्र 5 वर्षाचा झाला, आता त्याचा उपनयन संस्कार केला पाहिजे असा विचार बापाच्या मनात आला आणि महर्षी कश्यप यांनी एक शुभ दिवस निश्चित करून ब्राह्मण, ऋषीमुनी, देव, दानव, राजे, महाराजे, यक्ष, नाग, गंधर्व, व्यापारी, व्यावसायिक आणि चारही वर्णाच्या लोकांना आमंत्रित केले. ज्या दिवशी महोत्कटचा उपनयन संस्कार करण्यात आला त्या दिवशी खूप सारे लोक उपस्थित होते. ज्या असुरांना आमंत्रित करण्यात आले होते ते प्रत्यक्ष रूपात आणि ज्यांना निमंत्रण नव्हते ते लपून छपून आले होते. त्या लपून छपून आलेल्या असुरांमध्ये विघात, प्रत्यक्ष, विशाल, पिंगल आणि चपल या नावाचे 5 असुर होते. त्यांनी ब्राह्मणाचा वेश धारण केला होता. तेथे जाण्याचा त्यांचा एकच हेतू होता, आज काही झालं तरी महोत्कटला संपवायचं. गणेश पूजन झाले, स्वस्ती वाचन झाले, ब्राह्मण पूजन झाले आणि त्यानंतर आशीर्वाद पाठ चालू झाला आणि महोत्कटवर अक्षता टाकण्यात येऊ लागल्या. ब्राह्मणांच्या घोळक्यात महोत्कट आहे, हीच त्याच्यावर प्रहार करण्याची योग्य संधी आहे असा विचार करून त्या 5 असुरांनी आपली शस्त्रास्त्रे बाहेर काढली आणि महोत्कटच्या लगेच लक्षात आले आणि त्याने काही अभिमंत्रित अक्षता त्या असुरांवर फेकल्या. ते असुर जागेवरच कोसळले आणि मेले आणि त्यांचे खरे राक्षसी रूप समोर आले. तेव्हा हा प्रकार पाहून तेथे उपस्थित असलेले लोक विचार करू लागले की नक्कीच या बालकामध्ये अद्भुत शक्ती आहे, नाहीतर हे असुर असे मारले गेले नसते. महोत्कटला परात्पर ईश्वराचा अवतार मानून देवगण, ऋषीमुनी यांनी महोत्कटवर पुष्पवर्षाव केला आणि त्यांचा जय जयकार केला. त्यानंतर महोत्कटला यज्ञोपवीत देण्यात आले. महर्षी कश्यप यांनी त्यांना गुरुमंत्र म्हणून गायत्री मंत्र दिला. त्यानंतर देवमाता अदिती यांनी त्यांना प्रथम भिक्षा दिली. त्यानंतर तेथे उपस्थित असलेल्या स्त्री पुरुषांनी आपल्या पदानुसार भिक्षा देऊन सदाचाराचा उपदेश केला. त्यानंतर महर्षी कश्यप यांनी सर्वांचे आभार मानले आणि आपल्या मुलाचा हात प्रेमाने पकडून त्याला आशीर्वाद मिळावा म्हणून ब्रह्मदेव यांच्याकडे गेले. ब्रह्मदेव यांनी महोत्कटला ब्रह्मणस्पती हे नाव आणि सदैव टवटवीत राहणारे कमळाचे फूल दिले. देवगुरु बृहस्पती यांनी महोत्कटचे पूजन केले आणि भारभूती हे नाव दिले. त्यानंतर कुबेर यांनी महोत्कटचे पूजन करून त्यांचे सुरानंद हे नाव ठेवले आणि आपली गलमाल काढून त्यांना घातली. वरुण यांनी सर्वप्रिय हे नाव देऊन आपला पाश प्रदान केला. त्यानंतर महादेव यांनी त्यांना विरूपाक्ष असे म्हणत त्रिशूळ आणि डमरू दिला. तसेच भालचंद्र असे म्हणत चंद्रकला दिली.
महर्षी परशुरामाची आई रेणुका ही आदितीची मैत्रीण होती. त्यांनी परशु देऊन परशुहस्त हे नाव दिले. नंतर पूजन करून सिंहावर बसविले आणि सिंहवाहन या नावाने संबोधिले आणि विनायक लवकरच तू असुरांचे मर्दन कर हा आशीर्वाद दिला. त्या उत्सवात समुद्र हे सुद्धा ब्राह्मण वेशात आले होते. त्यांनी महोत्कटला मुक्तामाला देऊन मालाधर हे नाव दिले. सर्व नागांचे अधिपती शेषनाग यांनी बालक यांच्या आसनासाठी आपला देह अर्पित करून फणीराजासन हे नाव दिले. अग्निदेव यांनी महोत्कटला आपली दाहिका शक्ती देऊन धनंजय हे नाव दिले. वासुदेव यांनी प्रभंजन या नावाने संबोधित करून आपली प्रवाहिनी ही शक्ती प्रदान केली. अशा प्रकारे प्रत्येकाने आपापल्या सामर्थ्यानुसार बालकाला अमूल्य अशा भेटवस्तू आणि नाव दिले. पण इंद्राने विचार केला, मी तर देवांचा राजा आहे, माझ्यासमोर तर सर्व नतमस्तक होतात, म्हणून या छोट्या बालकापुढे माझे डोके का झुकवावे? असा विचार करून इंद्राने महोत्कटला नमस्कार केला नाही. महर्षी कश्यप यांना इंद्राच्या मनातले विचार कळाले. तेव्हा ते इंद्राला म्हणाले, पुत्र, याला लहान बालक समजून याचा असन्मान करू नकोस. याच्या रूपात कोणीतरी अवतारी पुरुष प्रकट झाले आहेत. या लहान वयात या छोट्याशा बालकाने अशी अद्भुत कर्मे केली आहेत की एखादा मोठा माणूसही करणार नाही. मग महर्षी कश्यप यांनी छोट्याशा वयात महोत्कटने काय काय केले हे सांगितले. पण इंद्र हे महर्षी कश्यप यांना म्हणाले, पिताश्री, तुम्ही म्हणत असाल ते खरेही असेल, पण मी प्रत्यक्षात काहीच पाहिले नाही. लगेच महोत्कटच्या एका इशाऱ्याने तेथे वादळ आले. मोठमोठे झाडे पडली आणि पर्वत खंडित झाले. धरणी पण डगमगू लागली. इंद्राने महोत्कट याच्याकडे घाबरून बघितले तर त्याच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाला दिसत होत्या. त्यांनी विराट रूप धारण केले. हे रूप पाहून इंद्र घाबरला. महोत्कटची माफी मागू लागला. पण महोत्कट हे शांत झाले. सगळ्यांनी त्यांचा जय जयकार केला. इंद्राने आपला अंकुर आणि कल्पवृक्ष भेट म्हणून दिला आणि विनायक या नावाने संबोधित केले. अशा प्रकारे महोत्कटचा उपनयन संस्कार पार पडला. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. उर्वरित कथा पुढच्या भागात. धन्यवाद.